स्वागत आहे पाहुया आजच्या काही ठळक स्नमडी येथे तुकाराम बाबांनी दिला मदतीचा हात उपसंपादक इमरान शेख दिनांक आठ जत तालुक्यातील स्नमडी येथील झोपडीवजा घरात गॅसचा स्फोट झाला होता या आगीत चार मोठ्या शेळ्या व चार कोकरी दगावली होती घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते या घटनेची माहिती मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिप्ती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी स्नमडी येथे धाव घेत ज्यांचे घर जळाले आहे त्यांना तातडीने मदतीचा हात दिला यावेळी मानव मित्र संघटनेचे गंग्या स्वामी सलीम अफराद सागर सरगर आदी उपस्थित होते स्नमडी येथील नागू न्यानू मारनूर यांचे शेतात छप्पर वजा घर आहे घरात आजोबा व नाथ दोघेच राहतात शुक्रवारी रात्री स्वयंपाक झाल्यावर घराचे दार बंद करून बाहेर झोपले होते रात्री एक ते दोन वाजताच्या सुमारास छप्पर वजा घरास आग लागून गॅस सिलेंडरचा स्फोट झाला व पूर्ण घर स्फोटात बेचिराग झाले या आगीत चार मोठ्या शेळ्या व चार लहान शेळ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले या आगीत घरातील धान्य सोने रोख रक्कम संसार उपयोगी साहित्य जळून अंदाजे तीन लाखाचे नुकसान झाले आहे तुकाराम बाबा यांनी कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिला बाबांनी कुटुंबियांना रोख रक्कम देत सहकार्य केले यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले जत तालुक्यात उन्हाळ्यात घरे जळण्याचे प्रमाण अधिक आहे ग्रामस्थांनी दक्षता घेतली पाहिजे तालुक्यात अशी घटना घडताच प्रशासनाने तातडीने मदत करणे अपेक्षित आहे या दुर्घटनेत महारनूर कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले आहे सर्वांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले नागोद्यानो द्यानू महारनूर राहणार सलमडी यांचं छपरोजा घराला आग लागून कमीत कमी पाच सात लाखाचे नुकसान या ठिकाणी झाले आहे सगळे कागदपत्र महत्वाचे कागदपत्र सगळे जवळून काग झाले त्यांच्याकडे मजूर हे देखील नाही तुम्ही बघताय त्यासाठी की एका झाडाखाली त्यांना बसावं लागतं अशी परिस्थिती निर्माण आहे माझी श्री संत बागडं मानवते सगळे जे तुम्ही पुन्हा पुढे पाकळी मदत नव्हे तर करतोय म्हणून आम्ही आमचं कार्य करतोय त्याच पद्धतीने गावातील देखील डान्सूर व्यक्तीने त्याचबरोबर प्रशासकाने देखील त्यांना लागणारे कागदपत्र काढण्यासाठी देखील सर तहसीलदार ऑफिस असेल किंवा बाकीचे जे लागणारे डॉक्युमेंट आहेत आधार कार्ड आहे पॅन कार्ड आहे त्याचबरोबर रेशन कार्ड आहे ह्या गोष्टीसाठी सरकारने मदत करावी आणि जेवढं होतंय तेवढं परीने आपल्या ग्रामस्थांनी देखील त्यांना फुल ना सर्वांनी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून प्रत्येकाने त्यांना सकारी करून पुन्हा त्यांचं घर मारून कुटुंब पुन्हा तितक्याच तीवृत्तेमध्ये उभा राहावं आम्ही त्यांच्या सुखामध्ये सामील आहोत एवढ्याच्या माध्यमातून सांगतो आणि श्रीसंत बागडे मानवित्री संघटनेच्या माध्यमातून जेवढं आम्हाला सहकार्य करतायत तेवढं येणाऱ्या काळात देखील आम्ही सहकार्य करू धन्यवाद जय बागडे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद